चष्म्यापासून सुटका मिळवू पाहणाऱ्यांसाठी ही बातमी. कॉन्टॅक्ट लेन्स किंवा काही शस्त्रक्रिया न करता तुम्ही आता केवळ आय ड्रॉपनं चष्मा सोडवू शकणार आहात. केवळ एक थेंब I drop टाकताच पंधरा मिनिटात तुमची दृष्टी परत येऊ शकेल. भारतातील औषध नियंत्रक ड्रग्ज कंट्रोलर जनरलनं भारतातील पहिल्या आय ड्रॉपला मान्यता दिली. मुंबईस्थित एन्टोड फार्मास्युटिकल्सनं पायलोकार्पिन वापरून बनवलेले प्रेसिव्ह आय ड्रॉप्स लॉन्च केले. हे औषध डोळ्यांच्या बाहुल्यांचा आकार कमी करून प्रेसाबायोपियावर उपचार करतं. कोणतीही गोष्ट जवळून पाहण्यासाठी ही पद्धत मदत करते. कसं काम करणाऱ्या हा ड्रॉप बघूया आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. एन्टोड फार्मास्युटिकल्सकडून प्रेसिव्ह I drop launch करण्यात आलाय. पायलोकार्पिन वापरून प्रेसिव्ह आय ड्रॉपची निर्मिती करण्यात आलेली आहे. I drop डोळ्याच्या बाहुल्यांचा आकार कमी करून प्रेसाबायोपियावर उपचार करतो. प्रेसिव्हद्वारे कुठलीही गोष्ट जवळून पाहण्यासाठी मदत होणार आहे. प्रेसिव्ह आय ड्रॉपद्वारे डोळ्यातील प्रेसो प्रेसाबायोपियावर उपचार होतील. एक थेंब पंधरा मिनिटात काम करणाऱ्या आय ड्रॉपचा सहा तास प्रभाव टिकणार आहे. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापासून साडेतीनशे रुपये किमतीत हा I drop सर्वत्र उपलब्ध होईल.